तर बघा, मस्त आपल्या भाजीवरती एकदम छान अशी तेल वरती आलेलं आहे, एकदम छान असं तरी सुटलेले आहे, म्हणजे आपली भाजी रेडी झालेली आहे. छान अशी आपली बांगडा ग्रेव्ही. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे खसखस, पाच सहा काळे मिरे घेतले, थोडेसे धने घेतलेले आहे, थोडं काळं फूल घेतले, सुकं नारळ घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आपल्याला हे सगळे एकत्र आपल्याला मिक्स करून याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आणि हे नंतर आपल्याला वापरायचे आहे भाजीमध्ये. तर आपल्याला एवढे सगळे मसाल्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. चला तर मग चला तर मस्त आपण आता गॅस बारीक चालू करून घेते मी. आपण मसाला बघू शकताय तुम्ही, मस्त मी असा बारीक करून घेतलाय मसाला, किती छान असा एकदम फाईन बारीक करून घेतलाय. तेल टाकून घेते. जे नवीन जॉईन झाले त्यांचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट पण करा कुठून बघताय तुम्ही. बघा मस्त तेल टाकले, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल टाकून घेऊ शकता, कमी जास्त तर काही प्रॉब्लेम नाही. चला तर मग आता आपण पहिलं घेऊया कढीपत्ता टाकून. तेल अजून गरम झालेलं नाहीये तरी पण मी कढीपत्ता टाकते. तर मस्त आपले पानं तडतडलेले आहे त्याचे कढीपत्त्याचे. आता कांदा टाकून घेते मी.
चला तर मस्त आता आपण कांदा थोडासा हलका लालसर होईपर्यंत, आपल्याला कलर चेंज होईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. चला तर मसाले टाकून घेते मी. बघू शकताय छान आपला कांदा असा मस्त फ्राय झालेला आहे, कलर पण छान चेंज झालाय, बघू शकताय तुम्ही. आता मसाले टाकून घेते मी तुम्हाला. हे बघा, मिरची पावडर आहे, हळदी पावडर, थोडासा घरगुती मसाला आहे, गरम मसाला, तो टाकते मी. छान असा मिक्स करून घेते. आता आपण हा बारीक केलेला मसाला त्याच्यामध्ये ऍड करून घेऊया. तो छान असा मिक्स करून घेऊ. बघू शकताय किती छान असा कलर येतोय. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, एवढी टेस्टी लागते ना भाजी. फिश कढी एक नंबर लागते. तुम्ही नसाल या पद्धतीने कधी ट्राय केलीत नक्की ट्राय करा. छान आपल्याला एकदम असा मसाला तेल सोडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम असा मस्त सुगंध सुटलेला आहे किचन मध्ये मसाल्याचा. अजून त्याच्यात फिश पण टाकली नाही मी.
बघू शकताय आपला मसाला एकदम असा छान असा फुललेला आहे. आपण जे नारळ घेतलं होतं सुक्कं नारळ, ते पण छान असं मस्त फ्राय झालंय. आता आपण पाणी टाकून घेऊया. बघू शकताय तुम्ही आपल्या मसाल्याला छान असं कडेनं मधी पण तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. चला मी पाणी टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढी ग्रेव्ही करू शकता, घट पातळ पाहिजे तशी. मी थोडी मीडियमच ठेवते. चला तर मस्त आपला बघू शकताय, मी जास्त पातळी केलेली नाही, आज जास्त घटही केलेली नाही, मीडियम केलेली आहे मी ग्रेव्ही. छान आपण याला उकळी आणून घेऊया. मी टेस्ट करते, खूप छान झालेली, काही कमी नाहीये त्याच्यामध्ये. आता आपण हे कोकम आहे ना, कोकम ऍड करून घेऊया त्याच्यामध्ये. आता मस्त एक दोन उकळी काढून घेऊ, नंतर आपण त्याच्यामध्ये बांगडा सोडून घेऊया. अजून आपण थोडंसं एक मिनिट छान उकळी काढून घेऊ, नंतर आपण त्याच्यामध्ये फिश ऍड करून घेऊया. मी मस्त बघू शकताय तुम्ही, छान असा मी बांगडा साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये सोडून घेते मी. बांगड्याला काहीही केलेलं नाहीये, मी तसाच धुतलाय तसाच ऍड करायचा आहे आपल्याला, काही मॅरिनेट वगैरे काहीही करायची गरज नाहीये रस्सा करायचा असेल तर. चला तर मग एक एक बांगडा सोडूया. मस्त बघू शकता किती छान असा फ्रेश बांगडा आहे.
चला, शेवटचा बांगडा परत एकदा दाखवून घेते तुम्हाला. बघू शकता किती फ्रेश आहे, एकदम मस्त. चला आता मस्त आपण एक दोन उकळी काढून घेऊया त्याला. थोडासा गॅस मी स्लो करते. मी झाकण ठेवत नाही बांगडा भाजीवरती फिशच्या, पूर्ण तशीच थोड्याशा कमी मिडियम गॅसवरती उकळ्या आणून घ्यायच्या एक दोन. जोपर्यंत आपली मच्छी छान अशी सॉफ्ट शिजत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान अशी उकळ्या काढून घ्यायच्या एक दोन. तर बघा मस्त आपल्या भाजीवरती एकदम छान अशी तेल वरती आलेलं आहे, एकदम छान असं तरी सुटलेले आहे, म्हणजे आपली भाजी रेडी झालेली आहे. जर भाजीवर साईडनं फेस असला की असं समजायचं आपली भाजी झाली नाही, कुठलीही भाजी असली तरी. आता बघू शकताय आपल्या भाजीवर एकही असा फेस नाहीये, एकदम क्लीन असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या रश्श्यावरती, म्हणजे आपली भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आपण गॅस बंद पण करू शकतो, पण मी अजून थोडंसं एक दोन मिनिटं मस्त उकळून घेते. बघू शकताय आपली मस्त आता फिश कढी तयार झालेली आहे. तर कोणाकोणाला आवडली बांगडा रस्सा नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं माझं बांगडा फिश कढी. आवडली असली लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की बनवा आणि खा. कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे. तर बघू शकताय, मी परत एकदा दाखवते मी तुम्हाला जवळून. बघा छान अशी आपली बांगडा ग्रेव्ही.